भंडारा बायपास राष्ट्रीय महामार्गामुळे शेतकऱ्यांच्या हक्काचा रस्ता बाधित झाला असून रस्ता अद्ययावत करून द्यावा, अन्यथा आंदोलन करू असा इशारा देण्यात आला आहे. भंडारा बायपास महामार्गाच्या निकृष्ट कामामुळे महामार्गाच्या साईड पिचिंगमध्ये असलेले मोठे दगड खाली कोसळून शेतकऱ्यांच्या हक्काचा दवडीपार उमरी शेतरस्त्यावर पडले. दवडीपार उमरी शेतरस्त्यावर महामार्गाचे दगड कोसळल्यामुळे रस्त्याची पूर्णपणे नासधूस होऊन रस्ता तुटला. तसेच वरून येणाऱ्या पावसामुळे मोठमोठे खड्डे तयार होऊन काही भागातील रस्ता वाहून गेला आहे. निकृष्ट दर्जाच्या काम आणि योग्यरित्या साईट पिचिंगचे काम न झाल्यामुळे पहिल्याच पावसात काम करणाऱ्या कंपनीचा पितळ उघडा पडला. शेतकऱ्यांच्या हक्काचा गोसेखुर्द विभागाने बांधलेला अद्ययावत रस्ता महामार्गाच्या कामामुळे बाधित झाला होता. त्यावेळी महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी आणि बांधकाम करणाऱ्या कंपनीने हमी दिली होती की आम्ही रस्ता अद्ययावत करून देऊ. एका बाजूला रस्ता अद्ययावत करून दिला नाही, थातुरमातुर रस्ता तयार करून दिला आणि आता त्यावर निकृष्ट बांधकामामुळे वरून दगड कोसळल्यामुळे पायी जाणारा रस्ता सुद्धा उरला नाही. या सर्व बाबींची तक्रार शेतकऱ्यांनी जिल्हा परिषद सदस्य यशवंत सोनकुसरे यांच्याकडे केली. जिल्हा परिषद सदस्य सोनकुसरे यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना लेखी निवेदन देत या समस्येबद्दल माहिती दिली आणि प्रत्यक्ष NHAI project director Sinha यांच्यासोबत फोनवर बोलून समस्येबद्दल त्यांना माहिती दिली. दिनांक 12 जुलै रोजी दुपारी 12 वाजता दरम्यान महामार्गाचे अधिकारी इंगले, बांधकाम कंपनीचे अधिकारी हर्षवर्धन आणि त्यांची चमू मोक्यावर येऊन शेतकऱ्यांची समस्या ऐकून घेतली. बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या रस्त्याची पाहणी केली. जिल्हा परिषद सदस्य सोनकुसरे यांनी मागणी केली की शेतकऱ्यांचा ज्याप्रमाणे जुना रस्ता होता त्याचप्रमाणे पुनश्च अद्ययावत रस्ता तयार करून द्यावा आणि पिचिंग योग्यरित्या करावी, जेणेकरून शेतकऱ्यांना त्रास होणार नाही. तसेच महामार्गावरून पडणाऱ्या पाण्याचा योग्य नियोजन करण्यात यावा. सर्व समस्या तात्काळ सोडविण्यात यावे, अन्यथा शेतकऱ्यांना घेऊन वेळप्रसंगी महामार्ग बंद करायची वेळ आली तर मागेपुढे बघणार नाही, अशी स्पष्ट शब्दात महामार्गाच्या अधिकाऱ्यांना तंबी दिली. शेतकऱ्यांना होणारा त्रास बघता महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी ग्वाही दिली की त्यांच्या वतीने लगेच आता कामाला सुरुवात करून रस्ता मोकळा करून देऊन पूर्वीप्रमाणे अद्ययावत रस्ता तयार करून देऊ, असे आश्वासन त्यांनी दिले.